परंतु आज योग्य संधी आपण दिली आणि त्या संधीचं सोनं केल्याशिवाय ही जनता राहणार नाही. साहेब, मी सुरुवात अशी करतो. संतोष अण्णा गुप्ता आपण फोन केला होता, तालुका प्रमुख, आज कमीत कमी त्रेसष्ट दिवस झाले जेलमध्ये आहे आणि अशाच प्रकारचं भय भययुक्त वातावरण या तालुक्यात आहे. आणि एवढं वातावरण तालुक्यात असून सुद्धा ही सर्वसामान्य जनता रस्त्यावर आपल्यासाठी आणि महाविकास आघाडीसाठी उतरली, यांची मी मनस्वी आभार मानतो. नेते इथे आता खूप खरेदी विक्री संघ चालू झालेला आहे. खरेदी विक्री संघाचा बाजार एवढा मोठ्या प्रमाणात चालू आहे. ते घाबरले असतील, भयभीत असतील, काही असतील, पण त्यांचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडी बरोबर आहे, जनता आपल्या बरोबर आहे. साहेब, मी सर्वात महत्त्वाची गोष्ट बोलतो का आपण ज्यावेळेस इथं सभेला आले होते ज्या गद्दाराच्या, आपण एक शब्द दिला होता मनमाडकरांना का तुम्ही आमच्या गद्दाराला जो निवडून आला ते निवडून द्या, मी तुमचा पाणी प्रश्न सोडवतो. साहेब, तुम्ही तो पाणी प्रश्न मनमाडचा करण योजना ही मनमाडकरांची तुम्ही मंजूर केली आणि श्रेय ते घेताय, पण जनतेला माहिती आहे का काम कोणी केलं. मनमाडकरांचा जो प्रश्न होता असे असताना जे याचिका करते असतील, पत्रकार असतील, सगळे उपोषण करते असतील, माझे सगळे नगरसेवक यांच्या प्रयत्नातून ती योजना आज मार्गी लागते आणि आम्हाला मनस्वी आभार आहे, आनंद आहे. साहेब, या शहरामध्ये मी पंचवीस वर्षापासून राजकारणात आहे. राजकारण करत असता या शहरामध्ये मी सगळ्या म्हणजे अभ्यासिका वाचनालयासारखी गोष्ट ह्या शा ह्या शहरामध्ये सुरू केली. मी रस्ते, गटारी, अंडरग्राऊंड ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, घंटागाडी ह्या सगळ्या सुविधा मी या शहरात पुरवल्या. साहेब, आपले सरकार शंभर टक्के येणार आहे आणि आपण मुख्यमंत्री होणार आहे. आणि साहेब, माझी एक विनंती आहे, हा तालुका दुष्काळी आहे, हा तालुका वर्षानुवर्ष दुष्काळी आहे. दुष्काळी तालुका असून सुद्धा या वर्षी दुष्काळ असून सुद्धा आपला दुष्काळ जाहीर झाला. दुष्काळ जाहीर झाला का? पाणी आपल्याला टँकरने येत होतं ना, मग आपल्या कार्यसम्राटांनी काय केलं?
काय केलं? पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे चार वर्ष मिळाले का तुम्हाला? खरं सांगा. रेशन कार्ड, इथं रेशन कार्ड धारक बसले असतील, रेशन कार्ड किती पंधरा वीस हजार रेशन कार्ड वाटलेले, त्या रेशन कार्डला रेशन चालू आहे का? चालू आहे का? एन डी सी सी बँकेत, एन डी सी सी बँकेत कोणाकोणाचे पैसे हातवरती करा, खरंच करा. N D C C bank बरोबर आहे ना? आपले पैसे मिळा-, मिळाले का? कुठे गेले साहेब? ह्या सगळ्या गोष्टी जे म्हणता विकास विकास विकास, सर्वसामान्यांचा विकास सोडून दिला, फक्त स्वतःचा विकास आणि स्वतःचा जे पंटर यांचा विकासाशिवाय यांनी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. साहेब माझी विनंती राहणार आहे, हा माझा तालुका दुष्काळी आहे, महाविकास आघाडीचं सरकार शंभर टक्के येणार, पण पण माझा माझा तालुका हा दुष्काळी आहे साहेब, वारंवार दुष्काळी आहे. तर माझी विनंती राहणार आहे, या तालुक्यातला दुष्काळ हा शंभर टक्के दूर झाला पाहिजे.